हे बघा पाऊस पडतोय. तुझ्या जोरात पाऊस आला हाय. खूप चांगलं वाटत आहे. मी भिजलो.
आली आहे दवाखान्यात ना, रोज येते बिचारी आपल्याला जेवण करून द्यायला. आणि येताना बघा तिने आपल्याला आज जरा दुपारी भात बीत संपला होता, तर इथे समीक्षाने बघा कचोरी कच
अहो, कुकरच्या डब्यातला काढला ना तुम्ही? मी रात्री कुठल्या भाषेत सांगितलेला कुकरच्या डब्यात भात होता रात्री?
अरे आम्ही भात नव्हता नाही म्हणून जेवलो नाही.
काय पागल माणसं आहे. शी, कुकरच्या डब्यात मला रात्री मी तुम्हाला सांगितलं भात पुरला नाही तर कुकरच्या डब्यातला घ्या.
अरे का ना दक्षू, मी दक्षिण आपण काय बोललो, भात नाही म्हणून जेवलोच नाही.
काय रे देवा, मी रात्री लावून गेलेले आणि कुकरमध्ये ठेवलेलं डब्यामध्ये भात.
अरे काय यार समीक्षा, आता कचोरी पण समीक्षाने कचोरी आणली.
काय
चला असं आता त्या भात काय माहिती खराब राहिला असेल का काय माहिती.
डब्यात ठेवलं.
हो.
कसे दक्ष?
पाऊस पडत आहे इथं. बाबा या तुम्ही शूट करा.
मंडळी परत रात्रीचा पाऊस चालू झालाय.
अरे लय जोरात भरून आलाय.
काय इकडे सकाळी पण आज पडला,
बरोबर पावसाळाच
आता पण पडतोय.
जा हात
पावसाचं खरं नाही. मी कपडे पण आतमध्ये घेतले, तिकडे सुकत घातले.
आणि करा एका प्लेटमध्ये काढून घे.
पाऊस पाऊस काय खरं नाही पावसाचं.
हो.
मंडळी पाऊस काय दोन मिनिटासाठी आला होता आणि निघून गेला पाऊस. आता काय पाऊस सगळं ओलं करून गेला. आपल्या आता बाहेर बसणार होतो थोडा वेळ, पण आता काय सगळं चिकचिकीत केलं आहे त्यामुळे नाही बसत. दक्ष बघा, दक्षने दक्ष मला खूप हेल्प करतो मात्र कामात. भांडी बिंडी घासतो संध्याकाळचं, त्याच्याकडेच कॉन्ट्रॅक्ट आहे. तो भांडी घासतो मस्त की सा जेवणा जेवणाच्या वस्तू उचलून ठेवतो, जेवणाला बसताना पाणी बिणी घेतो, लय मदत करतो बिचारा. तर <clears throat> मंडळी आज परत आली होती समीक्षा. समीक्षाची जरा तारेवरची कसरतच चालली आहे, काय करणार त्याला पर्याय नाही. म्हणजे माझा एकटाचा प्रॉब्लेम हा, दक्षला जरा <clears throat> आठवण येते म्हणून ती येते. तर मंडळी हे सगळं असं आहे. आता बघू तनूला कधी सोडतात त्याच्यावर आहे. तनूला सांगितलं अजून आठ दिवस, बघूया. इथे बाप रे बाप, आता विचार करा ना, तो एकोणतीस तारखेला गेला, एकोणतीस एप्रिलला, तिथपासून दवाखान्यातच आहे. आणि आज आहे जवळ नऊ तारीख आहे.
म्हणजे विचार कसा झाले किती दिवस, अकरा दिवस झाले. आता अजून किती दिवस, तो पण कंटाळला असेल, खेळायला भेटत नाही काय नाही, काय करणार. असो मंडळी, चालायचंच, कारण त्याच्या चांगल्यासाठीच आपण ते ऑपरेशन करणं गरजेचंच होतं, कारण त्याला अजून त्रास होऊ नये म्हणून. तर असो मंडळी, चला आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटूया उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. दक्ष मन शुभरात्री.
शुभरात्री.
हां चला.